नमस्कार श्रोते हो. श्रोते हो, तुम्ही सचिन पिळगावकर यांच्या अष्टविनायक या चित्रपटातलं अष्टविनायका तुझा महिमा कसा हे गाणं ऐकलं आहे का? येस. अशीच अजरामर गीतं लिहिणारे महाराष्ट्रातील थोर गीतकार जगदीशजी खेबुडकर यांच्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला ऐकायला मिळेल. वलयांकित या पुस्तकातला हा लेख आहे. लेखाचं शीर्षक आहे शब्द तपस्वी. जगदीश खेबुडकर, जन्म एकोणीसशे बत्तीस, मृत्यू दोन हजार अकरा. जगदीश खेबुडकर म्हणजे मराठी काव्य जगतातील सामर्थ्यशाली शब्द तपस्वी. त्यांचे आपल्यातून कायमचे निघून जाणे म्हणजे काव्य आणि गीतरचनेची सर्वात मोठी हानी होय. शेवटच्या श्वासापर्यंत अविरतपणे सरस्वतीची पूजा करणारा हा थोर साहित्यिक. त्यांच्या शब्दातून, त्यांच्या रचनांतून, त्यांच्या साहित्यातून केंद्रस्थानी होता तो माणूस. आणि त्यातून उलगडलेल्या याच माणसांची भावना, संवेदना, सहज प्रेरणा, उत्कटता, उद्वेग आणि जाणीव त्यांनी आपल्या सहज उत्स्फूर्त अशा अलौकिक शब्दातून जनमानसापर्यंत पोहोचवल्या. म्हणूनच ते लोकप्रिय कवी झाले. त्यांची काव्य सृजनता इतकी अफाट व असीम होती की त्यांच्या गीतात सतत एक नाविन्य जाणवायचं. खेबुडकरांनी असंख्य गाणी लिहिली. लावणी हा तर त्यांचा हातखंडा होता. प्रसिद्ध लावणी म्हणजे तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंगमहाल या शृंगारिक गीताने रसिक मनाला मोहित केले. आजची पिढीही या गीताच्या मोहात पडल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी लिहिलेले देवा तुझ्या दारी आलो हे मोरया गीत रसिकांना भक्तिरसात डुंबवते आणि नकळत डोळ्यात अश्रू उभे राहतात. काव्यातील अशी विविधता जगदीश खेबुडकरांनी जन्मभर जोपासली. उतारवयामध्ये देखील त्यात खंड पडला नाही. कोणत्याही काळात सहज विहरणारे असे त्यांचे गीतलेखन होते.
त्यांच्या प्रत्येक गीतात एक वेगळेपण जाणवायचे. अष्टविनायक चित्रपटात त्यांनी फक्त एक गीत लिहिले होते. हे गीत त्या चित्रपटात सतरा मिनिटांचे होते. अष्टविनायका महिमा त्यात वर्णन केला होता. एका छोट्या माहिती पुस्तिकेमधून वेगवेगळ्या लोकगीतांच्या शैलीत आठ वर्णने त्यांनी शब्दांकित केली. त्याच त्यांच्या वैशिष्ट्यामुळे शरद पिळगावकर यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला व हे गीत सार्थकी लागले. पिंजरा चित्रपट पाहताना तत्वनिष्ठ गुरुजी तमाशाला विरोध करता करता तमाशात नाचणारीच्या म्हणजेच नायिकेच्या जाळ्यात ओढले जातात हे पाहून चित्रपटातील त्या गुरुजींची वेदना कळते. अगतिकता पाहून कळवळून जायला होते. त्यांच्यावरील नियतीचे अन्याय पाहून मन उद्विग्न होते. अशा व्यक्तीची व्यथा साकारताना खेबुडकरांनी किती सार्थ शब्द योजलेत बघा. कशी नशिबानं थट्टा आज मांडली. खेबुडकरांच्या या शब्दांमध्ये किती ताकद होती ते आपल्याला जाणवते. कोणत्याही पटकथेला सामर्थ्य देणारे हे आणि कथानक पुढे नेणारे असे त्यांचे काव्य होते. अशा कितीतरी गीते आणि कविता हे खेबुडकरांचे वैशिष्ट्य होते. दिवा पाहुनी लक्ष्मी येते, आकाशी झेप घेरे पाखरा, मला हे दत्तगुरु दिसले अशी त्यांची अनेक गीते प्रार्थना म्हणूनच गायली जाऊ लागली. यातच त्यांचे मोठेपण आहे. प्रत्येक गीतातून एक नवा विचार प्रकट व्हायचा. अशी अनेकानेक गीते आहेत. त्या लेखन माग मागची प्रेरणा कोणती, स्फूर्ती कोणती, इतकं अचूक, इतकं चपखल कसं काय सुचलं असेल त्यांना, असे प्रश्न पडतात. अर्थात त्याचं उत्तर देखील ते द्यायचे. ते म्हणायचे की जोपर्यंत त्या गीताची पार्श्वभूमी त्या प्रसंगाचे निमित्त लेखनातून म्हणजेच गीतलेखनातून उत्तमरित्या उतरेपर्यंत ते लेखन चांगले, अधिक चांगले, अधिकाधिक चांगले कसे होईल याचाच विचार चाललेला असायचा. जोवर मनासारखं व उत्कृष्ट लेखन आपल्या लेखणीतून उतरत नाही तोवर ते लिहायचे. ही धडपड किती जण करतात, ही क्षमता किती जणांकडे असते असा प्रश्न पडतो. बाई बाई मनमोराचा कसा पिसारा फुलला, धुंद एकांत हा, ऐरणीच्या देवा तुला, चंद्र आहे साक्षीला, विठू माऊली तू माऊली जगाची, स्वप्नात रंगले मी, स्वप्नात साजणा येशील का, सख्या रे घायाळ मी हरणी, रुणझुण त्या पाखरा, या रावजी बसा भाऊजी, एक लाजरान साजरा मुखडा, झन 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 छेडीला तारा, राजा ललकारी अशी दे, दिसला ग बाई दिसला, कुण्या गावाचं आलं पाखरू, हलके हलके जोजवा, ओवाळीते भाऊराया, मला हो म्हणत्यात लवंगी मिरची, अशी त्यांची शेकडो गीते विलक्षण लोकप्रिय ठरली. माणूस व त्याचे जीवन समृद्ध करणारी अशी त्यांची गीते होती. त्यातून मनोरंजन होते, श्रवणीयता होती, प्रसंगानुरूप काव्य होतेच, पण त्याहूनही अधिक म्हणजे जीवनाचा खरा अर्थ साकारणारी ती गीते होती. आपली व आपल्या बोलण्यातील भाषा ते वापरायचे, त्यामुळे गीते साधी व गोड वाटायची. दूरदर्शनवर त्यांच्या मुलाखती आपण पाहिल्या असतील, त्यातून त्यांच्या बोलण्याची सहजता मनात ठसायची. अगदी कमीत कमी शब्दात ते आपल्या गीताच्या निर्मितीच्या वेळेचे प्रसंग कथन करायचे. त्यांच्यातला शिक्षक नेहमीच सज्ज असायचा. त्यांच्या लेखनातही शिस्त असायची. मोजकेपण, अचूक शब्द, विविधता, लयबद्धता आणि मुख्य म्हणजे त्यात काव्य असायलाच पाहिजे असा त्यांचा आग्रह असायचा. खेबुडकर मुळात उत्तम कवी होते. एक कवी, शिक्षक, गीतकार अशा त्यांच्या भूमिका होत्या. पण प्रत्येक क्षेत्रात ते उत्तम व प्रामाणिकपणेच कार्य करत गेले आणि त्यामुळे यशस्वी झाले. आजकालच्या कवी, गीतकार, शिक्षक अशा भूमिकेतून वावरणाऱ्यांना खेबुडकरांच्या ज जीवनचरित्रातून खूप काही शिकण्यासारखे आहे. आजचे शिक्षण क्षेत्र व शिक्षक वर्ग याबद्दल फारसे बोलू नये, कारण सध्याचे युग हे पैसा कमावणाऱ्यांचे व शॉर्टकटने जगणाऱ्यांचे युग आहे. पैसा महत्त्वाचा आहे यात शंका नाही, पण क्लास एके क्लास करून स्वतःचा आर्थिक फायदा करणारे कितीतरी शिक्षक विद्यार्थ्यांचा किती विचार करतात असा प्रश्न पडतो. या अशा प्रकारच्या शिक्षक वर्गाने खेबुडकरांच्या चरित्राचा काळजीपूर्वक अभ्यास करावा व त्यांच्या शिस्तीचा, कलेचा, प्रामाणिकपणाने केलेल्या संस्कृती सेवेचा आदर्श घ्यावा. सर्वच शिक्षक खेबुडकर होऊ शकत नाही, परंतु त्यांच्यातला सच्चा माणूस तर होऊ शकतातच ना. ठाण्यात झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात प्रकट मुलाखतीतून खेबुडकरांचे व्यक्तिमत्व पूर्णपणे उलगडले होते. ही मुलाखत त्यांचेच विद्यार्थी असलेले पानिपतकार विश्वास पाटील यांनी घेतली होती. ही मुलाखत खूप गाजली होती. असा सर्वगुणसंपन्न गुरु प्रत्येक शिष्याला लाभावा, त्यातूनच आदर्श समाज घडला जाईल. जगदीश खेबुडकरांना किती पुरस्कार मिळाले याची गणनाच नाही.
पुरस्कार, मानसन्मान यांचे अप्रूप त्यांना नव्हतेच. कितीतरी पुरस्कार त्यांनी विनम्रपणे नाकारले सुद्धा होते. त्यांचे मन मोठे होते. असा मोठ्या मनाचा माणूस नेहमीच म्हणे की देवापुढे माणूस हा पालापाचोळाच आहे. त्यांच्या मनात ग दी माडगुळकरांबद्दल विशेष आदराचे स्थान होते. गदिमा हे एक पर्वत आहेत आणि मी त्या पर्वताभोवती फक्त प्रदक्षिणा घालत आहे, असे ते नेहमी म्हणत. दुसऱ्या कवी गीतकाराबद्दल इतका आदर असणारा हा मोठ्या मनाचा माणूस होता. खेबुडकर गीतकार व कवी म्हणून सर्वांना परिचित असले तरी ते उत्तम कथाकार, पटकथा लेखक, संवाद लेखकही होते. त्यांच्या ठाई असणारी विनम्रता तर खरोखरच थक्क करणारी होती. गदी माडगुळकरांच्या नंतर मराठी चित्रपटासाठी गीतलेखनाचा समर्थ वारसा खेड खेबुडकरांनी चालवला. गदिमा, पी सावळाराम आणि खेबुडकर यांची चित्रपट गीते म्हणजे मराठी रसिकतेला आणि समस्त महाराष्ट्राला एक आनंद पर्वणीच आहे. अर्थात गदिमा, पी सावळाराम आणि खेबुडकर यांची चित्रपट गीते म्हणजे मराठी रसिकतेला आणि समस्त महाराष्ट्राला एक आनंद पर्वणीच आहे. गदिमा, पी सावळाराम, खेबुडकर यांच्यानंतर त्यांच्या श्रवणीय गीतांचा काळ मागे पडतो की काय अशी शंका मनात डोकावते. पण युवा पिढीचे गीतकार उत्तम लेखन करून ही शंका दूर करतात. प्रवीण दवणे, संदीप खरे, सौमित्र, गुरु ठाकूर, जितेंद्र जोशी, चंद्रशेखर सानेकर असे नव्या दमाचे उत्तम लेखक कवी आपापल्या परीने मराठी मातीची सेवा करत आहेत. त्यांच्यावर जगदीश खेबुडकर यांच्या लेखनाचे संस्कार आहेत हे नक्की. खेबुडकर जरी देहानं या जगातून गेले असले तरी त्यांची अजरामर गीते सर्वांच्या ओठी आहेत. त्यातूनच ते जणू काही आपल्याशी संवाद साधतायत असे वाटते. हा संवाद वर्षानुवर्ष कायम राहील हे नक्की. श्रोते हो, या वाहिनीतून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती मिळेल आणि ज्यांना पुस्तक वाचण्यासाठी वेळ नाही आहे किंवा आपल्याकडे तो जो संयम आहे तो कुठेतरी हरवत चालला आहे असं वाटत असेल आणि आपण सुद्धा लिहिते होऊ शकतो माझ माझे हे व्हिडिओज ऐकून ऐकून, तर नक्कीच मी या याची ग्वाही देते की माझ्या व्हिडिओजमधून तुम्हाला प्रत्येक वेळी काहीतरी नवीन मिळेल. त्यामुळे माझ्याशी असेच जोडलेले राहा. धन्यवाद.